ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
देवा तुझी गणेशो सकलामती प्रकाशो मने निवर्ती असो अवधानी
रामकृष्ण हरी माऊली.
अवधान.
रामकृष्ण हरी माऊली. फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा सेलूमध्ये होणार आहे. त्याची अ, स- सांगता सेलूमध्ये बारा मार्च ते एकोणीस मार्चला होणार आहे. हा आगळा वेगळा असून दिव्य सोहळा आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना जायचं तिथं. त्याचं वैशिष्ट्य असं की तिथं सातशे पन्नास अ, मा- माऊली येणार आहेत, सगळ्याजण टाळकरी येणार आहेत. सातशे पन्नास विनेकरी, सातशे पन्नास पताका, सातशे पन्नास मृदुंगाचार्य, सातशे पन्नास तिथं पदार्थ पाहण्यात वेगळ्या वेगळ्या. छप्पन भोग तर आपण पाहिलाच होता, पण सातशे पन्नास कधी पाहिला नव्हता. तिथं सातशे पन्नास आपल्याला पाहायला भेटणार होतं. सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाचे माणसं, सातशे पन्नास ज्ञानेश्वरी नावाच्या ताई, त्यांचं कन्यापूजन होणार आहे. तुकाराम नावाचे माणसं, त्यांना पण बोलवलं आहे तिथं. सातशे पन्नास तुळशी वृंदावनाच्या ताई. असा हा आगळा वेगळा दिव्य सोहळा. आणि मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिथं माऊलीच्या पादुका आळंदीहून येणार आहेत. त्या पादुका पंढरपूर आणि ज्ञा- आळंदी सोडून कुठेही गेलेल्या नाहीत, पण त्या सेलूला येणार आहेत. इतक्या जवळ पादुका येणार म्हणजे आपण जायला पाहिजे की नाही भेटायला? दर्शन व्हायलाच पाहिजे. आपलं पण दर्शन होणार आहे. आपण सगळ्यांनी पारायणाला बसायचं आहे तिथं. तिथं राहण्याची सोय, जेवणाची सोय, सगळी सोय केलेली आहे आपली तिथं. माऊली आपल्याला भेटायला इतक्या लांबून येत, पण आपण पण जायचं आहे. हा आगळा वेगळा दिव्य सोहळा, भूतो न भविष्यती असा सोहळा आहे, म्हणून आपल्याला सगळ्यांनी तिथं जायचंय. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
ते प्लास्टिक मुक्त आहे पहा सगळं, म्हणून आपल्याला एक वाटी एक ग्लास तिथं द्यायचा आहे.
हां.
तुमच्या इच्छेनुसार द्यायचं, तसं काय नाही. तुम्हाला जेवढं द्या वाटेल तेवढ्या वाट्या द्या, जेवढे ग्लास द्या वाटेल तेवढे द्या, पण तिथं द्यायचंच आहे. प्लास्टिक मुक्त भारत करायचा आहे, प्लास्टिक मुक्त पारायण सोहळा आहे, म्हणून सगळ्यांनी वाटी ग्लास घेऊन जायचं तिथं.
वा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.